पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पहलगामवर अटॅक केल्यानंतरही काही लोक अजूनही पाकच्या बाजूने आहेत. पण पाकिस्तानचा क्रूर चेहरा तुम्हाला माहिती आहे का? आताच ऑपरेशन सिंदूर असो नाहीतर याआधी भारतानं पाकिस्तानला घडवलेली अद्दल असो, इतकं सगळं करूनही पाकिस्तान काही थाऱ्यावर येत नाही. पण या सगळ्या अन्यायाची सुरुवात कुठून झाली हे तुम्हाला माहिती आहे का? पाकिस्ताननं याआधीही आपल्या भारतातील लोकांना, आपल्या भारतीय सैनिकांना खूप त्रास दिलाय आणि या त्रासातूनच जन्म झाला होता तो Kargil वॉरचा, कारगिलमधील ऑपरेशन विजयचा. तो कसा? एखादं युद्ध उगीच छेडणारा आपला देश नक्कीच नाहीये, पण पाकिस्ताननं केलंच होतं असं काही की आपल्या देशाला हे ऑपरेशन राबवावंच लागलं. कोणामुळे राबवलं गेलं हे ऑपरेशन कारगिल विजय, हेच पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मिशन सिंदूर हा फक्त एक ट्रेलर होता, पण जर पाकिस्ताननं त्याच्या कारवाया थांबवल्या नाहीत तर भारत हा पाकिस्तानला युद्धाचा पिक्चर दाखवायला कमी करणार नाही. आता सध्या भारतीय जवानांमध्ये काय तर संपूर्ण भारत देशात हा स्पार्क आहे, पण हा स्पार्क खूप वर्षांआधीच पेरला गेला होता. तो कसा? तर यामागे आहे एक करुण कथा एका भारतीय नौजवानाची. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस. याच दिवशी भारत आणि पाकिस्तानमध्ये जुंपलेलं कारगिल युद्ध खऱ्या अर्थानं संपलं आणि भारताचा विजय झाला. पण या युद्धाची सुरुवात नेमकी झाली कुठून? तर याला कारण आहे पाकिस्तानची भारतीय जवानांना दिलेली क्रूर वागणूक. आज जर आपण आपल्या घरामध्ये सेफ झोपत असू तर त्याचं कारण तिथं बॉर्डरवर लढणारा प्रत्येक भारतीय सैनिक आहे. याच सैनिकानं सव्वीस वर्षांपूर्वी पाकिस्तानचा टॉर्चर सहन करून भारतामध्ये युद्धाचा स्पार्क पेटवला होता. या तरुणाचं नाव होतं कॅप्टन सौरभ कालिया, ज्यांना युद्धादरम्यान पाकिस्तानी सैन्यानं पकडलं होतं आणि मारण्यापूर्वी अत्यंत भयानक छळ करण्यात आला होता. त्यांचा विकृत मृतदेह निर्लज्जपणे भारतात परत पाठवूनही दिला होता. नक्की काय घडलं होतं त्यांच्यासोबत, कोण होते कॅप्टन सौरभ कालिया, ते पाहूया. कालिया यांचा जन्म एकोणतीस जून एकोणीसशे शहात्तर रोजी पंजाबमधील अमृतसर येथे डॉक्टर एन के कालिया आणि विजया कालिया यांच्या पोटी झाला. त्यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण पालमपूर येथे डी ए व्ही पब्लिक स्कूलमधून केलं आणि एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये हिमाचल प्रदेशातील पालमपूर येथील एच पी कृषी विद्यापीठातून बी एस सी पदवी घेतली. ते त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीत एक एक्सलंट विद्यार्थी होते, कारण त्यांनी सातत्यानं परीक्षांमध्ये पहिला क्रमांक टिकवून ठेवला आणि अनेक स्कॉलरशिप्स जिंकल्या. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पदवी पूर्ण केल्यानंतर सौरभ कालिया यांची यू पी एस सीनं घेतलेल्या कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिस परीक्षेद्वारे इंडियन मिलिटरी अकॅडमीसाठी निवड झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी कमिशन मिळालं. जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल सेक्टरमधील चौथ्या बटालियन जाट रेजिमेंटमध्ये त्यांची पहिली पोस्टिंग झाली, जी बरेली येथील जाट रेजिमेंटल सेंटरमध्ये रिपोर्टिंग केल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच आली होती. आता इथून त्यांची खरी गोष्ट सुरू होते.
त्या काळामध्ये बॉर्डर्सवरून सर्रास घुसखोरी चालायची. कारगिल जिल्ह्यातील पर्वतांजवळ काही लोकल मेंढपाळांनी ॲबनॉर्मल हालचालींची तक्रार केल्यानंतर भारतीय सैनिकांच्या एका पथकानं त्या भागात गस्त घालायला सुरुवात केली. गस्त घालणाऱ्या पथकाचा भाग असलेले कॅप्टन सौरभ कालिया यांना पाकिस्तानी सैन्य आणि परदेशी भाडोत्री सैनिकांकडून भारतीय हद्दीत मोठ्या प्रमाणात घुसखोरी होत असल्याचं आढळून आलं. त्यानंतर त्यांना काकसर परिसरात घुसखोरी रोखण्यासाठी बजरंग चौकीवर तैनात करण्यात आलं आणि त्यांच्यासोबत पाच इतर सैनिक शिपाई अर्जुन राम, भंवरलाल बागरिया, भिकाराम, मुलाराम आणि नरेश सिंग यांचा समावेश होता. पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी कालिया आणि इतर पाच सैनिक बजरंग पोस्ट परिसरात गस्त घालण्यासाठी गेले होते आणि गस्ती दरम्यानच पाकिस्तानच्या सशस्त्र दल आणि सहा भारतीय सैनिकांमध्ये चकमक झाली. सततच्या गोळीबारानंतर भारतीय सैनिकांचा दारुगोळा संपला आणि त्यांना पाकिस्तानी सैन्यानं पकडलं. स्पष्टपणे पाकिस्तानी सैन्याचे नियमित सैनिक लीगल भारतीय हद्दीत घुसतील अशी त्यांना अपेक्षा नव्हती. म्हणून बावीस वर्षीय लेफ्टनंटच्या लीडरशिप खालील पथक संकेत किंवा त्यांनी सोबत नेलेल्या दारुगोळ्याच्या प्रमाणात स्ट्रॉंग नव्हतं. पाकिस्तानी सैन्यानं सहा जवानांना पकडलं, त्यांना बॉर्डर पलीकडे असलेल्या त्यांच्या छावण्यांमध्ये नेलं. नंतर पाकिस्तानच्या रेडिओ स्कार्दूनं सौरभ कालिया आणि इतर भारतीय सैनिकांना पकडल्याची घोषणा केली. त्यानंतर भारताला कळलं की त्यांच्या हद्दीतील अनेक मोक्याची पर्वत शिखरं पाकिस्तानी सैन्यानं कशी ताब्यात घेतली आहेत आणि दोन्ही देशांमधला तणाव संबंध वाढू लागलेत. पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव ते सात जून एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान कॅप्टन कालिया आणि इतर भारतीय सैनिकांना वीस दिवस कैदेत ठेवण्यात आलं आणि त्यांच्यावर अत्यंत अत्याचार करण्यात आले. नऊ जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी पाकिस्तानी सैन्यानं त्यांचे मृतदेह भारताला सोपवले. कॅप्टन सौरभ कालिया जूनच्याच महिन्यात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या घरी येणार होते. दणक्यात वाढदिवस साजरा होणार होता, पण जून महिन्यातच त्यांच्याऐवजी त्यांचं शहीद शरीर घरी आलं, ज्याची ओळखही पटवता येत नव्हती. इतके क्रूर अत्याचार पाकिस्ताननं त्यांच्यावर केले होते. त्यांचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं की पाकिस्ताननं भारतीय सैनिकांचे मृतदेह सिगारेटने जाळून टाकले, कानाचे पडदे गरम रॉडने टोचले, डोळे फोडून टाकले, त्यांचे बहुतेक दात आणि हाडं तोडली, त्यांच्या कवट्या फ्रॅक्चर केल्या, ओठ कापले, नाक कापले, सैनिकांचे हात पाय आणि गुप्तांग कापले, त्यांची नखं उपटली आणि शेवटी त्यांना गोळ्या घालून ठार मारलं. हे सगळं इतकं क्रूर होतं की यांची ओळख पटवणंही शक्य नव्हतं. कॅप्टन सौरभ कालिया यांच्या आईनं त्यांच्या भुवयांवरून त्यांना ओळखलं. कालियाचा विद्रूप मृतदेह मिळाल्यावर एका आठवड्यानंतर नवी दिल्लीतील पाकिस्तान दूतावासाच्या डेप्युटी हाय कमिशनरला बोलवण्यात आलं आणि कारगिल संघर्षादरम्यान युद्ध कैद्यांवर झालेला छळ आणि हत्येबद्दल जिनोवा कराराचं उल्लंघन केल्याची नोटीस सादर करण्यात आली.
भारतानं पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री सरताज अजीज यांना गुन्हेगारांना ओळखून शिक्षा करण्याचं आवाहन केलं होतं, पण पाकिस्ताननं यावर काहीच ॲक्शन घेतली नाही. पुढे भारतानं ऑपरेशन विजय घोषित केलं आणि याच ऑपरेशन विजय अंतर्गत कारगिलचं युद्ध झालं. या युद्धामध्ये भारत जिंकला आणि कालिया यांच्या न्यायाची लढाई सुरू झाली. ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तत्कालीन लष्कर प्रमुख doctor general V P Malik यांनी कॅप्टन कालिया यांच्या घरी जाऊन हा प्रश्न सरकारकडे मांडण्याचं आश्वासन दिलं. नंतर लष्करानं त्यांना सल्ला दिला की हा दोन राष्ट्रांचा समावेश असलेला संवेदनशील मुद्दा आहे आणि तो केवळ M E A, P M O किंवा एम ओ डी द्वारेच उचलला जाऊ शकतो. एकोणीसशे नव्याण्णवच्या Kargil युद्धानंतर डॉक्टर कालिया यांनी दिल्लीतील हाय कमिशनर मार्फत पाकिस्तानच्या पंतप्रधानांना पत्र लिहिलं, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी आर टी आय दाखल केला. लष्कराच्या अधिकाऱ्यांकडून या मुद्द्यावर लष्कराच्या कारवाईबद्दल माहिती घेणं हा त्यांचा उद्देश होता. हा अर्ज चोवीस नोव्हेंबर रोजी एम ई ए आणि एम ओ डी कडे पाठवण्यात आला, पण त्याला उत्तर मिळालं नाही. सतरा एप्रिल दोन हजार रोजी त्यांनी पी एम ओ ला पत्र लिहिलं. संयुक्त सचिव दर्जाचा अधिकारी एम ई ए आणि यू एनच्या समस्या हाताळत होता, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. दोन हजार एकच्या आग्रा समिटमध्ये डॉक्टर कालिया यांनी पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष जनरल परवेज मुशर्रफ यांच्याकडे दहा मिनिटांचा वेळ मागितला होता, पण त्याला परवानगी मिळाली नाही. दोन हजार दोन मध्ये एम ई ए कडे त्यांना पाकिस्तानसोबत पॉइंट मांडण्यासाठी संपर्क साधला होता, पण पुढाकार घेतला गेला नाही. दोन हजार तीन मध्ये नॅशनलशी संपर्क साधला. पुढे मानवाधिकार आयोगाला माहिती मिळाली की आयोग अशा मुद्द्यांवर कारवाई करण्यास सक्षम नाही. दोन हजार दहा मध्ये त्यांनी प्रिन्सिपल बेंच ऑफ मिलिटरी ट्रिब्युनलशी संपर्क साधला. या खंडपीठानं अधिकार क्षेत्रातील मुद्द्यांचा हवाला देऊन असहाय्यता व्यक्त केली. भारत सरकारनं हा मुद्दा पाकिस्तानसमोर उचलावा असे निर्देश दिले. याबाबत आजपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. दोन हजार अकरा मध्ये ह्युमन राईट्सवरील एका आंतरराष्ट्रीय एन जी ओ संस्थेच्या युके स्थित ॲक्टिव्हिटीज जसबीर उप्पल यांनी हा मुद्दा संयुक्त राष्ट्र संघाकडे मांडला, पण टेक्निकल कारणास्तव त्यावर विचार होऊ शकला नाही. नोव्हेंबर दोन हजार बारा कालिया यांनी I C G समोर आपला खटला चालवण्यासाठी सरकारला विशिष्ट निर्देश देण्यासाठी भारताच्या सर्वोच्च न्यायालयासमोर एक याचिका सादर केली, पण आज तागायत त्याचा निकाल लागलेला नाही. गेल्या पंचवीस वर्षांपासून Saurabh Kalia यांचे वडील न्यायाची लढाई लढतायत. पाकिस्तानला शिक्षा व्हावी असं एकच त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी त्यांनी कोर्टात अपील सुद्धा केलंय. Saurabh Kalia ही एखादा पुरस्कार मिळावा ही मागणी सर्वच देशवासियांकडून होतीये, पण अजून तरी या बाबतीत कोणतंही पाऊल उचललं गेलेलं नाहीये. आपला भारत देश त्याग आणि लॉयल्टीचं प्रतीक आहे. भारतानं आजपर्यंत खूप सहन केलं. भारत देशातील अनेक सैनिक कामी आले, पण आता हा अन्याय सहन करणं उपयोगाचं नाही. ज्याप्रमाणे भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवाद्यांवर कारवाई केली, त्याचप्रमाणे पाकिस्तानच्या या क्रूर कृत्यांसाठी संपूर्ण भारतीयांना एकत्र येऊन पाकिस्तानला चांगला धडा शिकवणं गरजेचं आहे.
या बाबतीत तुमचं मत काय? तुम्हाला कॅप्टन Saurabh Kalia यांच्याबाबत माहिती होती का? हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.